कोणकोणती मच्छी आहे ती पण आपण बघणार आहोत. हे बघा, सुरमई, करली, पाला, रावशी, सरगा, हा आहे तो बिग मोठा बघा, समुद्री तलवार बोलतो आपण. आणि इथे कोलंबी पण आहे, टायगर प्रॉन्स, सरगा, ढोमी, बोंबील, करंदी, आंबार बोलतो त्याला, बोंबील, सोलट, सरगा, मांदेली, सर्व प्रकारची तुम्हाला मच्छी इथे भेटा. रेवदंडा फिश मार्केटला आपण आलेलो बघू शकता. सकाळचा बाजार आहे हा. सकाळचा आपण काल आलेलो तर पूर्ण बाजार भरलेला आहे आणि पूर्ण आज खाली आहे. त्याचं कारण म्हणजे वादळ वैकार झाल्यामुळे होड्या गेलेल्या नाहीत. मंडळी बघू शकता वडा मासा आणि फ्रेश फ्रेश अशी मासली तुम्हाला रेवदंडा फिश मार्केटमध्ये पाहायला भेटेल. तर तुम्ही पण जरूर व्हिजिट करा. आपले माता भगिनी आहेत, यांची पण खूप मेहनत असते. आणि पाऊस पण आला, तुम्ही बघू शकता तुम्ही, पाऊस पण खूप आला. आणि साईज बघा हलव्याची, 1.5 किलोचा आहे, बर्फातला नाही तर तो ताजा आहे. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत रेवदंडा फिश मार्केटला आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत revdanda fish market. तर तुम्हाला ताजी ताजी अशी मावरं या मार्केटमध्ये अवेलेबल भेटेल. आणि हा मार्केट असतो सकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत. थोड्याच वेळात आता आपण मार्केटला जाणार आहोत. आणि अचानक वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे होड्या काही गेलेल्या नाहीत. आज रविवार आहे, 2 दिवस सतत पाऊस पडतोय, त्यामुळे होड्या पण गेलेल्या नाहीत. त्यामुळे संडे असल्यामुळे मार्केट पण टाईट आहे. 2 दिवस अगोदर मच्छी भरपूर होती, भाव पण कमी होता. पण आता रविवार पण आहे आणि वातावरण पण खराब झालेलं आहे, त्यामुळे होड्या गेल्यात नाही, त्यामुळे मच्छीला भाव आहे. तर चला आता एक्सप्लोअर करणार आहोत revdanda fish market. आणि सकाळचं मार्केट आहे, सकाळचे वाजलेले 7. तर चला आता काय काय मच्छी आहे ते पण बघणार आहोत आपण. तर बिग साईजचा चिंबोरा 1 किलोचा तरी असेल. आणि मावशीने आणले खेकडे.
तोही बघ, ही बघ 400 वाली.
आणि खेकडे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे 400 रुपये. आणि हे चिंबोऱ्या कसे आहेत? ही कशी?
ही सगळी पाहिजे, सगळे चांगले आहे ते बघ.
एकदम कुर्ले आहेत ना, भरलेली आहे चिंबोरी.
हो मग भरलेले.
आणि बघ साईज बघ, एक नंबर साईज, एक नंबर साईज आहे. तर आपण पुढे पण जाणार आहोत, काय काय मच्छी आहे ते पण बघणार आहोत. चला, आणि बघू शकता करपारी आणि बाजूला तर सरगेच. आता मार्केटला सरगेच सरगे दिसत आहेत. संडे स्पेशल ब्लॉग असणार आपला.
आणि मंडळी बघू शकता फ्रेश असे पापलेट आहे. आता फ्रेश कसं समजणार आहे बघा, खवल्या पापलेट एकदम ताजी ताजी फ्रेश असे पापलेट आहेत. रेवदंडा फिश मार्केटला आपण आलोय. आणि बघ इथे <clears throat> भाव सुरू आहेत. आज जास्त तेवढं काय पब्लिक नाही, बघू शकता तुम्ही. बघा पाला मावरा बघता तुम्ही मंडळी, तुम्ही माझ्या पाठी बघू शकता इथे पूर्ण लिलाव चालू असतात आणि पूर्ण आता खाली आहे. त्याचं कारण म्हणजे 2 दिवस झाले वादळ सुरू असल्यामुळे आता मासली बिसली काय नाही, फक्त थोडंफार जी मासली होती स्टोअर केलेली असेल, काल होड्या आल्या असतील ती फक्त मच्छी आहे. बाकी तुम्ही 2 दिवस अगोदर आले असते ते फुल मार्केट भरलेला. आणि आता 2 दिवस पाऊस पण आहे त्यामुळे काय होड्या काय गेलेल्याच नाहीत. आणि मंडळी तुम्ही बघू शकता फक्त एक होडी आलेली आहे. इथे भरपूर होड्या लागलेल्या असतात पण आता गेलेल्याच नाहीत. एक फक्त होडी गेलेली. आता हे बघ मावरं काढण्याची प्रोसेस सुरू आहे, थोडं थोडं मावरं काढलं जाते. आणि समोर बघू शकता तुम्ही, हे बघा पाऊस आलेला आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता अचानक पाऊस आल्यामुळे सर्वांची धावपळ झाली आणि आता थोड्या वेळाने परत पाऊस कमी झाला. तर आता परत आपण काय मावरा आहे ते बघणार आहोत. चला. आणि मंडळी तुम्ही बघू शकता कालीटा मावरा आहे. हे फक्त पावसाळ्यातच जास्त येतं, एकदा तुफान वगैरे असला कधी कालिटांचं प्रमाण जास्त असतं. गेलेत ना?
आता होडा जाणार पण नाही 2 दिवस.
हां हां हां
आणि आता हे पण आलाय ना, वादळ पण आहे 2-3 दिवस.
हां हां वादळ असल्यामुळे होड्या जाणार नाही, त्यामुळे मच्छी 2 दिवस अगोदर आलं 1500 होत्या, ते 2000 रुपये आहेत. पण यामागे खूप मेहनत आहे, नुसतं महाग नाही तर. आणि तुम्ही बघता तवर हां 2000 ने देणार.
हे 2500 रुपये.
आणि करपारी मासे बघू शकता तुम्ही, करपारी. आणि बघू शकता जे खवई मासे खाण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी लोक येत असतात मासे खरेदी करण्यासाठी. रेवदंडा फिश मार्केटला आपण आलेलो आहेत. आणि तुम्ही बघू शकता संडे असल्यामुळे खूप गर्दी देखील आहे मार्केटला. 500 रुपयामध्ये तुम्हाला एक पीस भेटणार.
हा, ही 700ला मी द्या, एक मोठा पीस आहे तर 700ला देणार आणि छोटा पीस 500ला देणार.
हे बघा हां चार पीसचे केले 2000 रुपये. तर हे दादाला तुमचं नाव काय? वैभव कंटक. वैभव भाऊ आहेत. वैभव भाऊ मच्छी घ्यायला आले आहेत. काय सुरमई घेता काय? हा सर नमस्कार. कुठून आले तुम्ही?
वावे.
वावे. मच्छी घ्यायला आलेत? मग काय आज मच्छी घेतलीत का नाही?
हो, घेतली. एक कोर घेतली.
एक पोर घेतलीत ना. हा, थोडी मच्छी का आज कमी आहे ना?
आहे, कमी नाही, कमी नाही, भाव जास्त आहे.
हा भाव जास्त आहे, रविवार असल्यामुळे भाव पण जास्त आहे आणि होड्या पण काय गेलेच नाही, त्यामुळे मार्केट टाईट आहेत. तिथं चिंबोरी खरेदी करताना मस्त साईज पण चिंबोऱ्यांचे मस्त आहे, एक नंबर.
काय हो?
मोठे.
काय काय काय?
बस आता ठेव तिला. आता नको भाऊ, घे.
हा, वावेवरून दादा आले, दादाने चिंबोरी खरेदी केलेत. तर मंडळी तुम्ही पब्लिकची गर्दी बघू शकता. हळूहळू आता जसं पब्लिक वाढत चाललेलं आहे. संडे असल्यामुळे आज पब्लिक फुल आहे, खाण्याचा दिवस पण आहे आणि मार्केट पण आज टाईट दिसतात. आणि बघा यामध्ये सोलट आहेत मोठे, साईज बघा सोलटची, कोलंबी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मासले तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला फ्रेश आणि ताजी एकदम पाहायला भेटेल. पुढे जाऊ आपण, पुढे बघूया काय मच्छी आहे ती पण एक्सप्लोअर करणार आहोत. चला. आणि जिवंत जीव आंबड बघू शकता तुम्ही,
500 50 कमी काय बरं आहे का? 500 जाऊ मी कुपवाडा घ्या ठेवली, 500 शिवाय देणार नाही कुपवाडा.
ताजे ताजे हलमे बघू शकता तुम्ही. आणि या दादाने कुप्पा खरेदी केला 500 रुपयाला कुप्पा आहे. बघा साईज बघा, एक नंबर. बघा 3-4 किलोचा तरी असेल. तर चला मच्छीचा लिलाव आपण बघणार आहोत. तर मंडळी तुम्ही बघू शकता पापलेट, ताजी ताजी पापलेट आहेत. आणि तुम्ही पापलेट ताजा कसं आहे बघा, खवल्या पापलेट आहेत. आणि आपण रेवदंडा फिश मार्केटला आलोय आणि याची कोरी आहे ती साधारण 2200-2000 रुपयाची कोरी चालली. तर दादा आपल्यासोबत आहेत. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
संदेश बाबू.
हा, संदेश भाऊ भाऊ आहे आणि हा टिवलेकर भाऊ आहेत.
संदेश बाबू. विश्वास टिवळेकर.
मागील व्हिडिओतला पण तुम्ही बघितलाच ना, आपण एक्सप्लोअर करणार आहे. तर यामध्ये आता थोडीफार माहिती सांगणार आहेत. आणि
आता 3-4 दिवस काय बोटी जाणार नाहीत, कारण आता वादळ पाऊस भरपूर आहे. अगोदर बोटी जायची तेव्हा मच्छी जरा स्वस्त होती, 1500-1600 रुपये कोडी हीच पापलेट जायची. पण आता मच्छी जास्त नसल्या कारणाने हीच पापलेट आता 2000 ते 2200 रुपये कोडीने जातात.
आता वादळ वगैरे आहे ना, 2 दिवस होडे जाणार ना.
आता वादळ आहे ते 5-6 दिवस काय बोटी जाणार नाही आणि आता मच्छीचा आता तुटवडा भासवणार आहे.
हा, आणि तुम्ही कधी आलात फिश मार्केटला, रेवदंडा फिश मार्केटला आपण आलोय. तुम्ही बघू शकता सकाळचा बाजार आहे आणि सकाळचा टायमिंग सांगा.
एकदम ताजी मच्छी, फ्रेश मच्छी असते.
हा
टायमिंग असते इथे 6 ते 10 वाजेपर्यंत बाजार इथला रेवदंडाचा चालतो इथे.
हा, आणि जे साठणी लोक आहेत ते सकाळी लवकर येतात.
साठणी असतात, बायका असतात जरा लवकर इथे 5 वाजता इथे हजर राहतात बाजारासाठी.
धन्यवाद खूप चांगल्याशी माहिती दिल्याबद्दल. तर चला आता तिथे एक बोट आली, तिला पण बघणार काय मासले आहे. आणि मेन गोष्ट सांगायची आहे बघा, पूर्ण हा मार्केट भरलेला असतो आणि आज तुम्हाला खाली दिसतोय, त्याचं कारण म्हणजे वादळ वैकार झाल्यामुळे होडे काय गेलेले नाहीत. आणि मंडळी तुम्ही बघू शकता कोणकोणती मच्छी आहे ती पण आपण बघणार आहोत. बघा सुरमई, करली, पाला, रावशी, सरगा, हा आहे तो बिग मोठा बघा समुद्री तलवार बोलतो आपण. आणि इथे कोलंबी पण आहे, टायगर प्रॉन्स, सरगा, ढोमी, बोंबील, करंदी, आंबार बोलतो त्याला, बोंबील, सोलट, सरगा, मांदेली, सर्व प्रकारची तुम्हाला मच्छी इथे भेटेल. रेवदंडा फिश मार्केटला आपण आलेलो. सकाळचा टाइम आहे, सकाळचे आता 8 वाजायला आलेले आहेत. आणि मंडळी तुम्ही बघू शकता सकाळचा बाजार आहे हा. सकाळचा आपण काल आलेलो तेव्हा पूर्ण बाजार भरलेला आहे आणि पूर्ण आज खाली आहे. त्याचं कारण म्हणजे वादळ वैकार झाल्यामुळे होड्या गेलेल्या नाहीत. मंडळी बघू शकता वडा मासा, तर मंडळी तुम्ही बघू शकता कलेट मासा आहे आणि हा जवळजवळ 1 किलोचा तरी असेल, हा 1 किलोचा असेल आणि हा 800 ग्रामचा असेल. पण साईज बघा किती मजबूत आहे साईज आणि फ्रेश आहे. मेन गोष्ट डायरेक्ट समुद्रातून आल्यानंतर इथे लिलाव चालतो रेवदंडा फिश मार्केटला आणि ताजी ताजी मच्छी तुम्हाला ते रेवदंडा फिश मार्केटला भेटेल. तर आज संडे पण आहे आणि मावऱ्याला होड्या काही जास्त गेलेल्या नाही. तुम्ही बघू शकता हा जो एरिया आहे तो पूर्ण भरलेला असतो आणि आज खाली आहे. त्याचं कारण म्हणजे वादळ वैकार झालेलं आहे, त्यामुळे होड्या काही गेलेल्या नाहीत. तर एक होडी तिथे आलेली आहे बोट, काय मच्छी आहे ते पण बघणार आहोत. पण आलेलो पट्टीच्या खालच्या बाजूला आलेलो आहेत आणि इथे लिलाव चालू आहे. एकच होडी आलेली आहे, काय लिलाव आहे ते बघणार आहोत. चला.
3000, 3000, 1500. अर्धा कुरी किती? 1500.
तर मंडळी अर्धा कोटचे 1500 रुपये म्हणजे 3000 रुपये कोडी चालली. मच्छी कमी असल्यामुळे भाव एकदम टाईट आहे असं आहे, त्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे. हे बघा इथे होडी पण आलेले आहे, काय मावरं उतरवतात ते पण बघणार आहोत. चला, फ्रेश आणि ताजी मच्छी तुम्हाला इथे रेवदंडा फिश मार्केटला अवेलेबल भेटेल, तर जरूर तुम्ही विजिट करा. आणि मंडळी तुम्ही बघू शकता ताजी ताजी आंबड आहे. तर आता आपण आता आंबड घेणार आहोत आणि हा वाटा आहे 100 रुपये वाटा आहे. तर चला हे बघा मस्तपैकी आता घेतलेली आंबड 100 रुपयाची. तर बघू शकता तुम्ही आता 8:15 वाजून गेलेले आहे, तर मार्केटचं हळूहळू झालं आहे कमी. तर चला आता थोडंफार जेवढं कवर होते ते केलेलं आहे. तर मंडळी मागील वर्ष तुम्ही बघितलेल्या व्हिडिओमध्ये ताई आहेत आपल्या प्रभावती ताई आहेत, प्रभावती ना, हां ताईने आता काय आणलेलं ते बघणार आहोत. हे बघा पापलेट आणलेले आहेत, ताजे ताजे असे पापलेट आहेत, कोलंबी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मावरं आहेत, मासली आहेत. तर तुम्ही फिश मार्केटला आलात तर ताई इथेच असेल ना, हां ताईंजवळ मासली काय एकदम. आणि इतर आपले माता भगिनी देखील आहे. फ्रेश आणि ताजी मच्छी तुम्हाला रेवदंडा फिश मार्केटला भेटणार. आज रविवार पण आहे, तुम्ही बघू शकता 8:30 वाजले तर ते पब्लिकची गर्दीच आहे. बाजूला तर ते चिंबोरी बघा, चिंबोरीची साईज बघा, साईज पण मस्त आहे एकदम. हे कितीला आहे? जिवंत जिवंत असं कुर्ल्या तर मच्छी पाहिजे किलोवर पण मच्छी इथे अवेलेबल भेटेल. सर्व प्रकारची ताजी आणि फ्रेश मासली तुम्हाला या रेवदंडा फिश मार्केटला पाहायला भेटेल. हे बघा ताई आहे, ताईने पापलेट आणलेले. ताई काय बोलता? बघा वेगवेगळ्या प्रकारचे सुरमई, पापलेट, हलवा, वेगवेगळ्या प्रकारचे मासले आहे. आणि हे बघा ताई आता हलवा जोखत आहेत. 600 रुपये किलो आहे. हे बघा 550 रुपये फायनल केलेलं आहे ताईंनी. तुम्ही बघू शकता समोर लिलाव सुरू आहे. आणि 1 किलो पापलेट आहे, 2 किलो 5 पीस आलेले आहेत 2 किलोमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि सुरमई आहे, मोठा हलवा आहे, वेगवेगळ्या प्रकारचा मच्छी देखील तुम्हाला पाहायला भेटेल. बघा ही 2 किलो पापलेट आहेत, हलवे बोलतो आपण त्याला.
बघू शकता मार्केटला सरगाच सरगा आहे, कारण सीझन हा सारिका सरग्याचाच आहे आणि 2 दिवस आता काही होड्या गेल्यात नाही. तर तुम्ही बघू शकता, हे बघा वैकार असल्यामुळे होड्या काही गेलेल्या नाही आणि मच्छी पण आता थोडंफार कमी आहे, कारण होड्या जात नाही. आणि फ्रेश फ्रेश अशी मासली तुम्हाला रेवदंडा फिश मार्केटमध्ये पाहायला भेटेल. तर तुम्ही पण जरूर व्हिजिट करा. आपले माता भगिनी आहेत, यांची पण खूप मेहनत असते. आणि पाऊस पण आला, तुम्ही बघू शकता, तुम्ही पाऊस पण खूप आला. आणि साईज बघा हलव्याची, 1.5 किलोचा आहे, बर्फातला नाही तर तो ताजा आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता आता fish market हळूहळू कमी होत चालला आणि जे आपले माता भगिनी विक्री मावरा घेऊन विक्री करतात ते इथे बर्फ असतो, आईस, हे बर्फाची ते फॅक्टरी देखील आहे. आणि हे बघा उमेश आहे बर्फ. तुम्ही जर आलात रेवदंडा फिश मार्केटला तर नेहमी बर्फ नाही इथून. आणि बघू शकता उमेश चालू असते ना डे नाईट, हां दिवस रात्र 24 तास चालू असते. आता हे बघा बर्फ, कोणाला 20चा बर्फ पाहिजे ते पण तुम्हाला इथे अवेलेबल भेटेल. हे बघा आपल्या ज्या कोली माता भगिनी आहे त्यांची मेहनत यामध्ये खूप असते. तर मावरा नाही, सकाळी पहाटे 5 वाजता उठून ते या मार्केटला येत असतात. आणि आपल्या दादानी नवीन टेम्पो घेतलेला आहे. आणि कोणाला जर आज मार्केटला मुंबईला वगैरे मावरा न्यायचा असेल तर या दादांना कॉन्टॅक्ट करा, मी यांचा नंबर देणार आहे. दादा तुमचं नाव? हां संदेश बाबू. मगाशी आपल्याला भेटलेले बघितला दादा तुम्ही. तर नवीन टेम्पो घेतलाय, भाडं असला तर नक्की सांगा, कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. हे बघा तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, हे नंबर आहे, या नंबरवर कॉल करा.
कुठे जायचं भाड्याला, कुठे जायचं, कुठे पण येणार.
ओके, कुठे पण इंडियामध्ये. तर फायनली मंडळी तुम्हाला हा आजचा फिश मार्केटचा व्हिडिओ, रेवदंडा फिश मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मंडळी आज मार्केटला मावरा काही जास्त नव्हतं, त्यामुळे जास्त काही एक्सप्लोर आपल्याला केलं नाही, जेवढं शक्य होतं तेवढं एक्सप्लोर केलं आहे. तर ताजी आणि स्वस्त मच्छी तुम्हाला रेवदंडा फिश मार्केटला अवेलेबल भेटेल. आज संडे असल्यामुळे थोडा भाव पण टाईट आहे आणि होड्या पण गेल्या नाही, त्याचं कारण तुम्हाला माहिती. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू पुढल्या व्लॉगमध्ये.